मराठा आरक्षणाबाबतचा जीआर वाचला आणि यातून शुद्ध मराठा समाजाची फसवणूक झाली आहे असं म्हणत संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांनी सरकारवरती जोरदार टीका केली आहे. सरसकट आरक्षण द्या याचा जीआरमध्ये कुठेच उल्लेख नाही. जो कुणबी आहे त्यालाच प्रमाणपत्र मिळेल, मात्र मराठा समाजाला मराठा कुणबी म्हणून प्रमाणपत्र मिळणार नाही असं गायकवाड म्हणाले.
राज्य सरकारने मराठा आरक्षणाच्या संदर्भात जीआर काढला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तो स्वतः काल मनोज जरांगे यांना दिला. मात्र आता याच्या पुढे काय, याचे राजकीय परिणाम होणार आहेत का, नेमकं मराठा समाजाला हे आरक्षण कसं मिळेल, मिळणार आहे का नाही, असे अनेक प्रश्न आता कालपासून उद्भवायला लागलेत. सोशल मीडियावर देखील याची चर्चा आहे. या सगळ्या विषयाच्या संदर्भात बातचीत करण्यासाठी माझ्यासोबत संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड आहेत.
काल जो अध्यादेश निघाला तो वाचल्यानंतर मला एक गोष्ट स्पष्टच दिसली की ही शुद्ध फसवणूक आहे. याचं कारण काय आहे की आपण जर तो जीआर वाचला तर जी मागणी होती मराठा कुणबी यांना सरसकट आरक्षण द्या, तसा कुठलाही जीआरमध्ये उल्लेख नाही. पितृसत्ताक पद्धती जी आपल्याकडे कायम आहे, म्हणजे पंजोबा, आजोबा, वडील यांच्या नात्यातनं येणारा जो व्यक्ती असेल त्याला ते आरक्षण मिळेल. दुसरा मुद्दा जो त्याच्यामध्ये मला प्रकर्षाने जाणवतो की सगळे सोयऱ्यांमध्ये सगळे याचा अर्थ काय की वडिलाकडचे नातेवाईक, सोयरे याचा अर्थ आईकडचे नातेवाईक. तर आईकडच्या नातेवाईकांना मिळू शकतं का? तर त्या जीआरवरनं एक स्पष्ट गोष्ट दिसते की एकाच जातीचे म्हणजे कुणबी जातीचे कुणबी नातेवाईक यांनाच आरक्षण मिळेल. मराठा समाजाला मराठा कुणबी म्हणून मिळेल का तिथं? तर तो मिळणार नाही, हे जीआरवरनं स्पष्ट होते.
कॅमेरामन किरण काजळेसह अक्षय बडवे, saam TV news, Pune.